अलेप्पी हे केरळ राज्यातील पर्यटनाचे प्रमुख ठिकाण. सुंदर समुद्रकिनारे, छानसे निळेशार आकाश, सागरी उत्पादने, बोट रेस, बोट हाऊससाठी प्रसिद्ध अलेप्पी हे भारतातील जगप्रसिद्ध बॅकवॉटर पर्यटन स्थळापैकी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ होय. पर्यटकांनी आवर्जून पाहावे असे हे ठिकाण. दक्षिणेकडील व्हेनिस म्हणून याची ओळख आहे. अलेप्पी हा अरबी समुद्र आणि वेबनाडच्या बॅकवॉटरमधील एक छोटासा भूभाग. हा भूभाग जणू स्वर्गच आहे. या ठिकाणचे वातावरण स्वर्गीय स्वरूपाचे आहे. येथील निसर्ग व बॅकवॉटरमधील पाणी व त्या पाण्यामध्ये धावणाऱ्या सुंदर अशा बोटी, त्याचबरोबर हाऊसबोट पर्यटकांना आकर्षित करतात. आमचा प्रवास ज्या हाऊसबोटमधून होणार आहे ती भव्य हाऊसबोट प्रवासासाठी सज्ज झालेली आहे. याच हाऊसबोटमध्ये रात्रीच्या मुक्कामाची व्यवस्था होणार आहे. अलेप्पीतील हाऊसबोटमधील हा प्रवास अविस्मरणीय आहे. निळे पाणी, ढगांनी भरलेले आकाश व सभोवताली फिरणारी वृक्षसंपदा एका वेगळ्याच दुनियेत घेऊन जाते. हे विश्वच अद्वितीय आहे याची मनोमन या ठिकाणी जाणीव होते. या मजेशीर प्रवासात आल्हाददायक वातावरणात रंगणाऱ्या गप्पा वेगळ्याच दुनियेत घेऊन जातात. स्वची जाणीव राहत नाही. भावविश्व हरवून माणूस दुसऱ्याच जगात गेलेला असतो. ना नेहमीची चिंता, ना नेहमीची कटकट. हाऊसबोटचे खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी असलेले परिपूर्ण किचन. यासाठी स्वतंत्र कुक व वेटर नेमलेले असतात. मुक्कामी असलेल्या पर्यटकांना चहा, पाणी, नाश्ता व हवे असलेले जेवण ते बनवून देतात. आवश्यक असणारे खाद्यपदार्थ या किचनमध्ये उपलब्ध असतात. सागरी प्रवासात या किचनमधून गरमागरम पदार्थ मिळण्यास मदत होते.
हाऊसबोटमधील बेडरूम परिपूर्ण असतात. छानसे बेड, फॅन, ए सी व विंडो दिलेली असते. लाईटचे नियोजन चांगल्या प्रकारे केलेले असते. त्याचबरोबर स्वतंत्र वॉशरूम सुविधा देखील उपलब्ध असते. हाऊसबोटमधील मोकळ्या पॅसेजमध्ये ठिकठिकाणी लाईफ ट्यूब बांधलेले आहेत. हा मोकळा पॅसेज वरील टेरेसकडे प्रामुख्याने घेऊन जातो. हाऊसबोटचा वरचा मजला खूप सुंदर बनवलेला असतो. त्या ठिकाणी व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीन, संगीत योजना केलेली असते. पिण्याच्या पाण्याची सुविधा, बेसिन, आरामदायक चेअर व सोफे व छानसा डायनिंग हॉल पाहावयास मिळतो. प्रकाश योजना खूपच आकर्षक असते. संध्यासमयी सर्वांची एका सुंदर काव्यसंमेलनाला हजेरी.
भजनात दंग व्हावे. ईश्वराची श्रद्धा भक्ती भजनात दंग व्हावे. वसुंधरेचा साज शृंगार शब्द मोत्यांनी सजवावे. वसुंधरेचा साज शृंगार शब्द मोत्यांनी सजवावे. लिहावे असे जणू शब्द सरितेत तुंबावे. लिहावे असे जणू शब्द सरितेत तुंबावे. लेखणीच्या मयूरपंखाने इतरांना सुखवावे, इतरांना सुखवावे.
पडणारा पाऊस, ताजी हवा, बॅकवॉटरवर तरंगणाऱ्या हाऊसबोट, थंड वाहणारा वारा, पावसाचा सुखदायक आवाज एका अद्वितीय जगात घेऊन जाते. ते जग म्हणजे अलेप्पी अलेप्पी.